भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांचा जनसागर उसळलाय. माऊली माऊलीच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. या भक्तिमय सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वंढे यांनी.
आज आपण पुण्यातील भवानी पेठेत आहोत. आज इथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज मुक्कामासाठी आहे. आज ते खूप मोठ्या प्रमाणात भाविक तसेच पुणेकर पालखीच्या दर्शनासाठी आले आहेत. आपण बघत आहात की इथे खूप मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. आपण पाहत आहात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्याला पालखी रथ आपल्याला दिसत आहे. तसेच आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. पोलिसांनी केलेला चोख बंदोबस्त दिसत आहे. आपण येथील काही नागरिकांकडून जे दर्शनाला घ्यायला आले त्यांच्याकडून आपले मत जाणून घेऊया. आपण बोला बोला,
पाठीशी आहे पंढरीचा पांडुरंग विठ्ठल पाठीशी आहे. सगळं केलेले आहे रामकृष्ण हरी.
काय तुम्ही कुठून आलात?
आम्ही रत्नागिरी, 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 कोकण, रत्नागिरी.
रत्नागिरी. कसं वाटतंय पालखीत?
एकदम ठीक, देख देख, एकदम देख.
दादा, कसं वाटतंय पालखीत?
छान वाटतं, मस्त वाटतं.
कुठून आले तुम्ही?
मी कल्याण.
काय कशी सोय, पालखीची सोय कशी आहे पुण्यात?
कल्याण आलेलं आहे.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे. काय तुम्ही
भाविकांनी हळूहळू पुढे चालत राहा.
जय हरी माऊली, जय हरी,
मागे
पांडुरंगाच्या चरणी काय मागता?
जय हरी.
भाविक थांबलेले आहे याची आपण भान राखा.
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवा बस, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना सुखी ठेवा.
स्टेजच्या समोर जे थांबलेले आहेत कृपया ते पुढे चालत राहा.
रामकृष्ण हरी पांडुरंग.
आपण पाहत आहात भाविक एकदम आनंदात आणि भक्तिभावात आहेत.
स्टेजच्या समोर जे थांबलेले आहेत कृपया ते पुढे चालत राहा.
सर्वांना सुखी समृद्धी ठेवा हेच विठ्ठलाच्या चरणी ते मागणी करत आहेत. आपण पाहत आहात की पाऊस पडत असताना सुद्धा काहीही गर्दीत फरक पडत नाहीये. इथे पोलीस बंदोबस्तावर आहेत. आपण म्हणत आहात पाऊस पडतोय आणि पोलीस मोठ्या प्रमाणात बंदोबस्त करत आहे तिथे. एकंदरीत पाहता पावसाचा सुद्धा या वारीत काही फरक पडत नाहीये. पाऊस जरी असला तरी इथे गर्दी काही कमी होताना दिसून येत नाहीये. न्यूजअनकट मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.